नमस्कार, मी गुरू पाताडे, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तर 23 जूनला म्हणजे 23 जून 2024ला संतोष पारकर मित्र मंडळ आयोजित कासार्डे भोगले पारकरवाडी आयोजित रबरी बॉल म्हणजे रबर बॉल पावसाळी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलेला. तर त्या स्पर्धेचा लिलाव आज होणारा. तो कसं होता लिलाव तो आपण चला जाऊन बघूया. ह्यो लिलाव आता कासार्डेच्या ब्रिज खाली चालू आहे, थिट्यावर सगळे जमलेत मालक, काय काय येवशे बाकी आहेत. आता टीमची मालकांची नावं काढून झाली, बघूया आता.
नंतर 2 नंबरची जाणार, 3 नंबर जाणार, 4 नंबर जाणार.
म्हणजे प्लेयरांचो रँक ठरवलेलो काय?
माका बनवणार ते का माहिती आहे?
हे प्लेयरांचो रँक ठरवलेला काय?
हो, रँक रँक
होय, आम्ही खयल्या रँकमध्ये आहो?
ते आम्ही सांगणार नाही, जेव्हा येणार तेव्हा रँक सांगणार.
आम्ही काय खालच्या 11व्या रँकमध्ये.
काय काय
सगळाच गावता. मित्रांनो, 23 तारीखला टुर्नामेंट आहे भोगले पारकरवाडीत आणि त्याचो प्लेयरांचो लिलाव चालू आहे. तर कसं चालू आहे ना तो आपण बघूया. संदीप, काय काय केलं संघ?
संघ मालक, संघ मालक विचार आधी पहिले.
कोण कोण संघ मालक आहेत?
संजय देसाई 1 नंबर, त्यानंतर दुसरे कोण प्रकाश पारकर,
हा, लिस्ट ठेव, लिस्ट समोर ठेव. हा हा हा
त्याच्यानंतर संतोष पारकर, श्रीरंग पाताडे, विद्या नकाशे, माया पाताडे,
हा हा हा
प्रणील शेट्टी आणि प्रणय जोशी.
हा, ओके, 8 मालक ना.
8 मालक.
आणि आता प्लेअर कसे काढणार? हा ना,
प्लेयर आम्ही गावातून असे निवडून काढलेले आहेत, एक ठराविक
हां,
किती टोटल प्लेअर
ठराविक.
A B C D असे करून, म्हणजे ए मध्ये टॉप म्हणजे जे ऑलराऊंडर आहेत,
ओके.
150 प्लेअर काढले होते.
बी मध्ये एक बॅट्समन, त्याच्या खालोखाल बॉलर, फिल्डर असे करून आम्ही गट पाडलेले आहेत, असे सगळे पुरे गट पाडलेले आहेत.
हां हां,
किंवा असे 150 फिल्डरांची हे आहे यादी आहे,
यादी आहे.
लिलाव लिलाव
आपलं सगळं गावठीच चालतं.
लिलाव आहे, यादी आहे, लिलाव आहे.
हां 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 हां, लिलाव ठीक आहे. आता लिलाव ह्यो चालू कधी होणार?
चालू होतं एक 15-20 मिनिटात.
ओके. मालक खय?
टॉपच्या 10,000
मालकच येतात,
हा,
पासून दिले.
मालकच येतो, एक
एक मालक
एक मालक आणि कोण मालक हा?
मालक आलेला आहे.
प्रणील शेट्टी मालक.
हा, प्रणिल शेट्टी फक्त इलेलो हा, अजून कोण मालक नाही दिसत नाहीत.
नमस्कार, मी प्रकाश पारकर, भजनी बुवा प्रकाश पारकर, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी उपसभापती कणकवली. आमच्या कासार्डे गावामध्ये कासार्डे भोगले पारकरवाडी या ठिकाणी 23 जून रोजी रबरी बॉल क्रिकेट स्पर्धेचं भव्य दिव्य असं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि लीगच्या पद्धतीने, साखळी पद्धतीने हा सामना होणार आहे. आणि ह्या सामन्यासाठी 8 मालक या ठिकाणी संघ प्रत्येकाचा वेगवेगळा संघ असेल आणि असे 8 मालक या ठिकाणी ती क्रिकेट सामन्याचे संघ प्रत्येक आपापले एक मालक या नात्याने घेणार आहेत आणि त्याच्यामध्ये साखळी पद्धतीने हा सामना होणार आहे. तरी या सामन्याचा लाभ सर्व क्रीडा रसिकांनी मोठ्या संख्येने घ्यावा. आणि पावसाळ्यामध्ये म्हणजे अपवादच क्रिकेट स्पर्धा असते, त्याच्यामध्ये ह्या दोन स्पर्धा कासार्डे बंडवाडीमध्ये परवाच झाली आणि आता कासार्डे भोगले पारकरवाडी या ठिकाणी ही स्पर्धा होऊ घातलेली आहे. तरी क्रीडा रसिकांनी त्याचा मोठ्या संख्येने लाभ घ्यावा. डीजेच्या त्या ठिकाणी डीजेची व्यवस्था केलेली आहे, जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि जोरदार पद्धतीने त्या ठिकाणी मांसाहारी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तर या सर्वाचा लाभ सगळ्यांनी घ्यायचा आहे आणि भव्य दिव्य अशा प्रकारची क्रिकेट स्पर्धा होईल याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.
हा, नाव सांग. पहिली मॅच जिची लागत नाव येत तिची पहिली मॅच. हा,
आणि सगळी सोय त्यांना करायची आहे माझी.
विद्या नकाशे 100%.
हो, विद्या नकाशे.
विद्या नकाशे.
अरे, बाजू, अरे बाजूकच बसलो.
त्याच्याशिवाय बोलू शकत नाही. माया पाताडे.
संजय देसाई.
संजय देसाई.
संजय बघ बघ बघ, संजय देसाई. विद्याची मॅच
माया पाताडे काढू नको हा, माका माया पाताड्याची भीती आहे.
ही कोणाची आता? ही कोणाची?
माझ्या गटात येत नाही भाई, कोण पण येऊन देत. सस्पेन्स.
नाही बता नाही.
नाही, प्रकाश पारकर,
प्रणील, प्रणील,
प्रणील प्रकाश पारकर.
प्रकाश पारकर, प्रकाश पारकर.
श्रीरंग पाताडे.
श्रीरंग पाताडे. पाताडे.
बाबा मयाची काढू नको, तुझी बाई कोणाची पण काढ, मयाची काढू नको.
हे विदय झोल चालू होत.
हा, संतोष पारकर.
संतोष पारकर.
ए संतोष पारकर.
हे संदीप संतोष पारकर.
भाऊ माया पाताडे काढ.
बघूया आता कोणाची आहे.
माया पाताडे, माया पाताडे चल.
बघूया कोणाच्या कोणाच्या बघूया.
माया पाताडे. माया पाताडे आईला
मया पाताडे. ह्यो विदो विदो काळ्या जिबेवालो हा. विदो काळ्या जिबेवालो.
माया पाताडे इकडे येलो. नाही. हा.
अरे तो लय झोलर हा, तो आणि बघितल्याशिवाय तो का सांगू शकता? तो लय झोलर हा तो. प्रणील.
प्रणील, प्रणय जोशी.
प्रणय जोशी, बाळा जोशी,
प्रणय जोशी,
ए
बाळा जोशी.
प्रणय जोशी, प्रणय
आणि आता काय लिहून टाक डायरेक्ट क्लास.
जोशी.
आता ते शेवटतो राहिलो ना प्रणील शेट्टी.
प्रणील शेट्टी.
नाही, प्रणीलची काढला लाचो कोण मग?
प्रणील शेट्टी.
ढाक नाही, नवाब स्टार्ट हो नवाब.
तुझी पहिलो बॉल नवाब पडो हो.
नवाब.
ए, तांबे थांब. आता तसाच ठेव बाळू. हे तुझ्या परत आत टाक, तांबे. ए, बाळा, ए.
इकडे लॉट्स पाडूचं काम चालू आहे. राजा सावंत आणि संदीप केसरकर दोघे जण मिळून लॉट्स पाडतात.
देसाईमध्ये तुझ्यात नाही, देसाईमध्ये.
कोणा दिलो? तुमच्या दिलो?
ना, त्यांचं नाव आवडतं देसाईंचं नाव. बाळकृष्ण कदम.
नाही, आमचं चांगलं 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 प्लेअर.
एक नंबर खेळाडू आहे.
दुसरे पारकर बोलत रे.
चांगलं चांगलं प्लेअर.
चांगलं आणि वाईट.
हो तुमका घेवा, तुमच्या हातात ठेवा.
गणपती गजानन मनाने गणू काढा.
गणू बोलतो, गणू बोलतो.
रोहित पाताडे.
देऊलकाडचो.
गिरीश राशिवडे.
गिरीश गिरीश.
आदित्य काढून गिरीश टाकलो ना.
जिंकला म्हणून धावत गेलो षटकार म्हणून.
गणेश कोलते.
गणेश कोलते.
कोणाकडे गेलो?
श्रीरंग पाताडे.
मी सूरज काढते, सूरज काढते, सूरज प्रवीण मुनगेकर. माझं माका खेळाडू भेटलो. शोधून काढा.
अरे अरे तिची तिची त्यांना ती उघडलेलीच परत काढला बाहेर.
नाही, दिल्याशिवाय तर खेळतो नाही.
कोणा?
देव
प्रथमेश गाडे.
मग एक चांगलं भेटलो.
कोण?
प्रथमेश गाडे माया पाताडे.
मग एक चांगलं भेटलो.
सौरभ देसाई. अरे हा
हा,
गेलो.
भारी गेला.
शुभम देसाई काढलंय.
त्यांचं प्लेअर त्यांकाच गेलो.
चांगलं मोठ्यातलं.
मोठ्यातलो घरात.
अरे दोन.
दोन इलो. आता तो कोण टाकला तो बाहेर?
तो कोण टाकला बघ.
सागर चव्हाण.
चांगलंच मिळालं.
तो पण चांगला. होय, फक्त बोला.
तोय ना, पण काय भेटलं का माहिती? तो तर टीम कधीच जिंकत नाही. कधीच करूया.
एका भालो इलो बरो तो.
बरं, ह्यावेळी आपण इतिहास करूया, जिंकून दाखवायचा.
नाही नाही, भांडणं होतं तुमची.
अजय ये बारशी फॉ उडवतात त्याचे उडवायचे.
तेजसला.
तेजस राणे.
तेजस राणे.
रवी राठोड.
अरे आईचा, तुझं प्लेअर तुका भेटलो. ए, तुझं प्लेअर तुका भेटलो. मयाचा आता कोणी लोक कोणा? सौरभ कदम, तो पण चांगला. हो, गेल्या वेळी होतो. होय, गण्या परबाग मारला ना तो काय.
सौरभ कदम. प्रथमेश गाडे.
तो
गाडी.
चांगलो चांगलो.
आदित्य पाताडे.
हा, दोन्ही आमचेच दिली.
दर्शन जोशी.
कोण?
तो दिलं.
स्वतः स्वतः इलो.
कोण? दर्शन.
स्वतः स्वतः.
आता
गुरु नको बघतो.
राहायची माझी आता हे.
हा हा, बरोबर बरोबर, ठीक आहे. तुमची इच्छा तुम्ही दर्शवलं चला.
आता राहायची माझी.
कशी अजून होत ना.
नाही नाही, तेवढं आदित्य भाताडे आहे. आदित्य.
पाहिलं? त्यांना काही ना तरी लिंबू आणला होता बाळा. त्यांना चिठ्ठी बघितलं,
मिलिंद मिलिंद मिलिंद.
चिठ्ठी बघला नव्हती.
चोरगे.
अनिकेत चोरगे.
आता राजाकडे.
बॉलर येईल.
तो वाच माझ्या
मिलिंदा गनोआ.
हा.
गनो बरोबर.
बरोबर.
गणेश परब.
कोण इलो? ए, कोण इलो? इलो तू का होतो इलो?
बरोबर उलटा घेतलं.
तू का होतो इलो?
कोण देणार?
पाताडे.
ऐक तरी. ह्या चुकीचा झाला काही चोरगी इलो.
चांगलं इलो तुमका, चांगलं इलो.
या बघ, या बघ, गुरु बंद कर, बंद.
आदित्य पाताडे. आदित्य पाताडे. ए, झोल झालो. ए, तुझीच चुकी आहे. नाही, त्यांची चुकी नाही हा. यांची चुकी आहे.
गुरुराज परब.
गुरु परब.
भैया बाताडे.
भैया भैया. कोण कोण आहे?
सिद्धेश पाताडे एक नंबर माणूस आता मी ते करतो.
पठाण. हा हा, लेफ्टी लेफ्टी.
पठाण.
नाही, संदेश नाही रे, सिद्धेश. बालाचो बालाचो.
रवींद्र जाधव.
पोलाड. कोण इलो? ए संदीप. हा?
बाजूला करतो.
आता का मी शिल्लक आहे याच्यात.
याचं नाव दिलं नाही सोन्याचा.
संदेश पाताडे. अरे मी लय काय फायदाच नाही मी तुझ्यात. मी बाहेर गेले म्हणजे काय फायदाच नाही. दर्शन.
तुझ्यात मी इलोय आता तुमची काय करा नाही. कोणात बाळात बाळा कोणी लो यश तर्फे मग बरं इलो यश तर्फे चांगलं इलो.
निलेश पाताडे.
अरे ह्या इकडे पडला तर
म्हणजे पाऊस वगैरे लागला चांगलो आहे, पावसात लिलाव चालू हा. मग किलेस नुसतो किलेस. दर्शन तुझा काय म्हणणार?
दर्शनाचा प्लेअर गेलो काहीतरी.
यश तर्फे मी पण इलोय मारणार.
प्रफुल परब.
कोण? प्रफुल. ते काय देत ते काय? हा याने खायना तरी काहीतरी आणला नाही या.
आमचं काय नाही, प्लेअर पण एक पण नाही.
जवळ जवळ बसले.
आता उलटी घेतली.
चेतन शेट्टी.
बॉलर इले.
हो बॉलर.
चेतन शेट्टी.
दर्शन शेट्टी.
कोण? दर्शन दर्शन शेट्टी.
पारकर बुवा तुम्ही लाटला.
<laughs> ए दोघ भांडतात, दोघ भांडतात चिट्टी करसाठी. हा
रोहित शर्मा.
रोहित शर्मा रे, रोहित शर्मा.
गायकवाड ऋतू येतो कोण?
हर्षल गायकवाड. नाही चांगलं चांगलं आहे, भारी चांगलं चांगलं प्लेअर हा, बॅट्समन चांगलो, देवलकवाडतो चांगलो प्लेअर हा, एक नंबर प्लेअर, भारी भारी.
बॉलर पण पाताडे पाताडे केदार पाताडे.
यो पिंटो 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 यांचो. हा
चांगलं दोन्ही बॅट्समन पण आणि बॉलर पण.
ए नशीब तुझ्याकडे नाही तो.
आता आमच्या टीम मध्ये बघूया कोण येतात. चांगलं काढ, चांगलं काढ, चांगलं काढ.
पाताडे कोणतरी
सूरज
कांदो कांदो इलो. ए दर्शन कांदो इलो आमच्यात. नाही कोणा.
रोहित जाधव.
हा तो बॉलर हा.
मला काहीच मिळालं नाही, मेले एक नाही प्लेअर मिळालो.
अण्णा गाडी आहे.
आदेश भोगले.
आदेश भोगले. बारीक ना
आदेश भोगले.
आदेश भोगले.
ओंकार बोलते.
यो बघ, ए ओंकार बोलते. यो यो योत ना तूच ना. हा
म्हणजे हे प्लेअर घेऊन उपयोगाचे काय? हा गोल हातामध्ये प्लेअर घेऊन हा ह्या ह्याची अजिबात नाही.
काय
बॉलर घेतल्याचा उपयोग काय हा?
नाही नाही, फेकी नको, अजिबात नाही,
अजिबात नाही.
फेकी नाही होत.
अजिबात फेकी नाही.
फेकी कोणा?
हा सांगतोय, सांगते नाही या तुम्ही.
नाही नाही, फेकी नाही आता.
कोण इलो?
तुम्ही जाधव.
प्रथमेश जाधव. बुवा बुवांका बुवांका कोण येता बघूया.
राहिलेली माझी.
बुवांका बुवांका कोण येता बघूया.
चेतन शेट्ये.
कोण?
हे दक्षिण गावठण, दक्षिण गावठण.
चेतन शेट्टी.
चेतन चेतन
चेतन दक्षिण.
दक्षिण गावठण.
सायरस सावंत. हा, तो लेफ्टी बॉलर दक्षिण गावठणचो. हा
बरोबर बरोबर.
हा, तू ओळखीचो कोण नाही माका माहिती.
चेतन चेतन
तो काय करता?
मा
तो होता त्यांचं पोर वय तेव्हा ते चारी जण 8 जण
हा
कंपल्सरी खेळवायचो.
कंपल्सरी खेळायचे, यांका बाहेर बसवायचा नाही.
अकरात तो थांबणारच
तो 11 खेळणार फिल्डर हे चार हे खेळवूचेच ना कसे
एखादा मॅच बसत खाली. एखादा तो बसून मग समजा
तो स्वतःहून बसतो तर
नाही येणार. हे सगळे पारकर वाटते सगळे,
सगळे पारकर वाटते.
हे फक्त 8 जण पारकर वाटतात.
आणि ज्याच्या ज्या टीमीत जाय त्याच्या त्याच्या घरात जाऊ जायचं त्या टीमीवर.
तो म्हणे माका टीम मध्ये यावचाच नाही हा.
काय चुकीचं नाही केलेलं, काय चुकीचं नाही झालेला, बरोबर झालं.
साहिल भोगले, साहिल भोगले,
साहिल भोगले मग तो बरो हा. साहिल भोगले बरो.
तू कसं नाही म्हणतो, तुका तर येत नाही,
उदय पारकर.
बुवा इलो. बुवांका बुवा जाऊ को तो नाही.
हा
चांगलं कॉमेंट्री चांगलं करीत नाही, कॉमेंट्री चांगलं करीत विद्या. कॉमेंटेटर तुका भेटलो नाही आमका.
अथर्व तेलंग
अथर्व काय हो?
तेलंग, अथर्व
तेलंग.
अथर्व तेलंग.
तेलंग, अथर्व तेलंग. हा पारकर कोणी बघूया.
राणे काय काय भोगले, सुभाष भोगले.
ते बाहेर ठेवलेलं आहे.
सुरेश पवार.
सुरेश पवार,
हो.
अरे पारकर वनची टीम होती, त्यांका एकच त्यांची द्यायची.
तुमका तुमका कोण इलो?
वैभव पारकर.
वैभव पारकर. संदीप केसरकर लिवता
9 झाले.
जा पाटील.
पावसाचा खेळत नाही आम्ही.
हे आमचे चार चांगले आहेत ना पहिले.
पावसात तो खेळत. हा घ्या चला ये.
थांबा, ए, ऐका बघूया कोण येतं माका.
नाही अजून इलो आता तो. आता असं
आलमसिंग करे. पांचाळ पांचाळ पांचाळ, संजय पांचाळ.
संजो
संजय पांचाळ 6 बॉल 4 रन दिला नाही ते. हा तो संजो पांचाळ. ऐको ना
आता यश येणार वाटतं.
ना यश कोण?
कोण तुमका <laughs> हे
यश आमचो.
हा हे नाही.
गोल करतात एकट्या वा.
हा गावलो गावलो. तुम्ही लांब राहायचा.
सागर कदम.
सागर कदम.
वाजा वाजवतात आहे.
अरे तुमचं वाच पिलो, तुमका
सागर कदम पण मिळाला.
वाच पिलो. आता फक्त पेटी आणि तबला बिबला काय तर आणा.
ह्यो मी आयलो कल काय होतो भूषण गाडी.
बुवा बुवा आहे, बुवा.
अरे कधी कोणाची भेट लागत सांगता येत.
गण्या परवान 30-35 रन दिला चांगल्या प्लेअरने.
24 26 आमच्या मॅची.
लक्षण फक्त त्याका 2 रन दिला.
बबलू पांचाळ.
चांगलो येलो बोलो बोलो येलो बोलो.
विद्या कोण?
सचिन शेट्टी.
सचिन शेट्टी वा, चांगलाच प्लेअर येलो, 500 रुपये पहिले.
हा.
हे विद्या कोण? सचिन शेट्टी. पहिले 500 रुपये सचिन आणि प्रवीण एकत्र आला.
मयाक कोण येता उद्या? मयाक कोण येता?
खर्चाक दोन प्लेअर दिले म्हणजे.
उदय साटम.
उदय सा बरोबर हा उदय साटम.
अमोल नाही, अमोल राणे होतो ना. अरे सकाळी सांग.
ते
अरे तू ना, तू ना हा भेटला आमका इलो होय ना रे. नाही हे का मयाक मयाक गुरु परब. हो संकेत पाताडे.
संकेत आमचं बनवतो एक बॉल सहा मारू शकता.
बरं हा. कोण रे? गौरव पांचाळ. हा हा.
आता आहे ना घेतो, आहे ना घेतो.
अरे घे ना परत.
फिरव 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 काहीतरी फिरव.
अण्णा, ए अण्णा, ए बाळा, त्याची ह्या करा, ऑडिओ करा आणि पाण्यात जातो कोण पुढे पत्ता
काय करा, काय करा?
त्याची ऑडिओ करा आणि सोडा पाण्यात कोण पुढे.
हे आधी मालकांचे करू गो.
आधी आम्ही आहोत जवळ, ते आमचे देवा.